नमस्कार बालमित्रांनो, मागच्या पाठात आपण रानवेडी ही कविता अभ्यासली. त्यामध्ये त्या कवितेचे कवी तुकाराम धांडे सर यांच्या शब्दामध्ये, यांच्या चालीमध्ये आपण ती कविता शिकलो आणि छानपैकी तुम्ही सर्वांनी पण ती कविता मला म्हणून दाखवली. आजच्या पाठात आपण आम्ही चित्र वाचतो हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सुट्टीच्या दिवशी कुठे कुठे फिरायला जायला आवडतं सांगा बरं. कोण सांगतं मला? हो सांगा. व्हेरी गुड, सांगा. माईक ऑन कर बेटा. बालेवाडी शाळा.
गावाला, गावाला,
बरोबर
करमाळ्याला,
बरोबर. आपण रविवारी कुठे फिरायला जातो? रविवारी सुट्टी असल्यावर कुठे जातो आपण? कुठे कुठे जातो? आपल्याला कुठे आवडतं खेळायला?
ग्राउंड मध्ये,
बरोबर. अजून घसरगुंडी, झोका खेळायला आपण कुठे जातो?
घसरगुंडी,
हा, कुठे जातो आपण? बागेत. कुठे जातो?
बागेत, बागेत, बागेत.
व्हेरी गुड, छान. हो बरोबर, व्हेरी नाईस, छान. तर विद्यार्थी मित्रांनो, असंच आपण आम्ही चित्र वाचतो यामध्ये, या घटकामध्ये तुम्हाला त्या चित्राचं काय करायचं आहे? निरीक्षण करायचं आहे. आणि ते चित्र बघून त्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतं ते सांगायचं आहे. परंतु चित्राचं निरीक्षण 5 मिनिटं अतिशय व्यवस्थित करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी जे चित्र दाखवणार आहे त्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतं आहे, कोणत्या वस्तू दिसत आहेत, कोण कोण दिसतं आहे, हे सर्व तुम्हाला काय करायचं आहे, सांगायचं आहे. तर मित्रांनो, चला आता आपण तुम्हाला पुढील PPT मध्ये चित्र दाखवूया. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, घटक आहे आपला आम्ही चित्र वाचतो. चित्र पहा, चित्रात काय काय दिसते ते सांगा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या चित्रामध्ये काय काय दिसतंय सांगा बघू. बालेवाडी शाळा, बालेवाडी शाळेमधले विद्यार्थी छान बसलेले आहेत. सांगा बरं चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय? माईक ऑन कर बेटा. हा सांग, चित्रामध्ये तुला काय काय दिसतंय? हा बोल बोल, माईक ऑन केलाय का? सांग. हा सांग, चित्रात काय काय दिसतंय तुला?
गुंडी, सीसॉ,
बरोबर, व्हेरी गुड. अजून? हो, माईक चालू आहे, बोल.
झोका, झोका,
हा छान, हो बरोबर. अजून?
फुगे, फुगे.
Very good. अजून? बर, बस खाली. छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या चित्रामध्ये अतिशय सुंदर असं एक गार्डन, बगीचा, जिथं आपल्याला सुट्टीच्या दिवशी आपल्या आई बाबांसोबत, आपल्या भावासोबत, आपल्या ताईसोबत तिथं जायला आणि खेळायला आवडतं. बागेमध्ये आपल्याला खूपच छान वाटतं. आता या चित्रात बघा, मुलं बघा घसरगुंडीवर खेळत आहेत, काही मुलं झोका खेळत आहेत, काही मुलं सिसॉवर बसलेले आहेत. तर एक मुलगा त्या शेंगदाणा विक्रेत्याकडे शेंगदाणे घेतो आहे. ती मुलगी बघा, ती मुलगी फुगेवाल्याकडनं फुगे घेऊन आली आणि ती काय करते आहे, तिच्या आई बाबांना दाखवते आहे. इकडं हे दोघं बहीण भाऊ गवतावर नाच करत आहेत. त्यानंतर एक मुलगा काय करतो आहे, त्या डस्टबिन मध्ये, कचरा कुंडीमध्ये काय करतो आहे, कचरा त्याच्यामध्ये टाकतो आहे. कचरा कुंडी बघा किती छान आहे, माझा खाऊ मला द्या. त्या कुंडीवर काय लिहिलं आहे डस्टबिनवर, माझा खाऊ मला द्या. आपण कुठेही गेल्यानंतर आपल्याला शाळेमध्ये आई वडिलांनी शिकवलेलं असतं का कुठेही रस्त्यावर, सार्वजनिक ठिकाणी कचरा करू नये. आपला कचरा आपण व्यवस्थित उचलून तो डस्टबिनमध्ये टाकावा. त्यानंतर चित्रामध्ये आपल्याला कारंजा दिसत आहेत. काय दिसत आहेत? कारंजा. त्यानंतर काही आजी आजोबा फिरायला गेलेले आहेत, काही बाकावर बसलेले आहेत, काही गमती जमती आहेत, झाडे फुले दिसत आहेत. तिकडे बघा आपल्याला तो आपण बगीच्यामध्ये येताना आपल्याला एक असा छोटा असा पूल दिसतो आहे छान. त्या पुलाच्या आजूबाजूला झाडं, एक छोटीशी नदी दिसते आपल्याला. अतिशय मुलं काय करता आहेत, त्या बगीचेचा काय घेता आहेत, आनंद घेता आहेत.
आता पुढचं चित्र बघूया आपण. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आहे आमच्या शाळेतले मुलं, आमचे विद्यार्थी. आमच्या शाळेच्या परिसरामध्ये असंच एक सुंदर काय आहे, गार्डन, असाच एक बगीचा आहे. तिथंच आम्ही मुलांना काय करतो, शनिवारी खेळायला नेतो. बघा किती छान विद्यार्थी किती आनंदात खेळत आहेत, किती मजा येते. बघा घसरगुंडी दोन प्रकारची तुम्हाला चित्रामध्ये दिसते आहे. तर विद्यार्थी त्या घसरगुंडीवर आनंद घेत आहेत, हसता आहेत, बागडता आहेत, नाचता आहेत. असंच तुम्ही पण गार्डनमध्ये गेल्यानंतर असंच खेळतात ना. पुढचं चित्र बघा, झोका. बघा गार्डनमध्ये आपल्या सर्व मुलांना काय आवडतो, झोका आवडतो. झोका अतिशय त्या झोक्यावर बसल्यानंतर आपण काय करतो, आपण त्या झोक्यावर मागं पुढं होऊन आणि काय करतो, त्याचा वेग हळूहळू वाढवतो. आपला झोका जसा जसा उंच जातो तसं तसं आपल्याला काय होतं, आनंद होतो. आणि आपल्याला आपल्या मनाला असं वाटतं का आपण त्या झोक्यावर आकाशात जातोय की काय, असं प्रत्येकाला वाटतं ना. तसंच झोक्यावर बसल्यानंतर प्रत्येकाला आनंद होतो. तो लहान मुलगा असो या मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला झोक्यावर बसताना खूपच आनंद होतो. पुढचं चित्र बघा. बघा हे काय आहे, सीसॉ. आपण मित्र मित्र मैत्रिणी मैत्रिणी समोरासमोर बसतो आणि काय करतो, एकदा खाली वर खाली वर असं बॅलेन्सिंग करून आपल्यावर बसल्यानंतर आपल्याला काय होतो, खूपच आनंद होतो. एक खाली जातो, एक वर येतो, परत एक खाली वजन टाकतो, एक वर जातो. अशा पद्धतीने आपल्याला सीसॉ खेळायसाठी खूप आनंद होतो. हे बघा तिथं चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सीसॉ दिसत आहेत. एक सीसॉ बघा बदकाच्या आकाराचा आहे. तो काय करतो, आपल्याला खूप असं त्या चित्राबद्दल काय वाटतं, आकर्षण वाटतं. त्या सीसॉबद्दल आपल्याला आकर्षण वाटत असतं. असे विविध प्रकारचे सीसॉ आहे, त्याच्यातून आपण खेळतो आणि त्याच्यातून आपल्याला काय मिळतो, आनंद मिळतो. हे बघा आता हे तुमच्या सर्वांचं आवडतं काय, गोल चक्री, बरोबर आहे का नाही? बघा चित्रामध्ये बघा, ते तिघ मुलं चक्रीवर बसलेले आहे आणि दोघं मुलं काय करता आहेत, ती चक्री फिरवता आहेत. जसजशी चक्री फिरायला लागती तस तसा काय होतो, चक्रीचा वेग वाढायला लागतो. आणि काही वेळेस काही मुलांना काय होतं, जेव्हा चक्रीचा वेग वाढतो तेव्हा काही मुलांना चक्कर पण येते ना.
हो, त्या चक्रीवर काय होतं, आपण बसल्यानंतर चक्रीचा वेग वाढल्यानंतर आपल्याला असं गरगरल्यासारखं होतं. लहानपणी मी पण चक्रीवर बसायचो तर मला पण चक्कर यायची आणि मी सुद्धा चक्रीवर बसताना घाबरायचो. पुढचं चित्र बघा, कारंजा. काय असतात हे फवारे, पाण्याचे फवारे. आपण बऱ्याच ठिकाणी जेव्हा एखाद्या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळी जातो, बागेत जातो, त्यावेळेस आपल्याला अशा विविध प्रकारच्या ह्या कारंजा आपल्याला काय करतात, आपल्या मनाला, आपल्या डोळ्यांना काय करतात, ते मनमोहक करत असतात. काय करत असतात? मनमोहक करत असतात. आणि मग तिथं त्या कारंजाजवळ उभं राहिल्यानंतर आपल्याला कसं वाटतं? गार वाटतं. आणि जेव्हा त्या पाणी, त्या कारंजा जेव्हा आपल्या अंगावर येतात, आपल्याला स्पर्श करतात, तेव्हा आपल्याला अलगद असं छान गार वाटतं आणि आपल्याला त्या कारंजापासून दूर जावंसं वाटत नाही, अतिशय छान वाटतं. पुढचं चित्र बघा, हे बघा, शेंगदाणेवाले. आपण बघतो विद्यार्थी मित्रांनो, बागेमध्ये, बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर आपल्याला नेहमी फुटाणे, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया विकणारे विक्रेते अनेक ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि आपण काय करतो, आपण पळत जाऊन त्यांच्याकडे जो कागद असतो, त्या कागदामध्ये आपल्याला ते शेंगदाणे फुटाणे घ्यायला खूपच छान वाटतं आणि ते कागदामध्ये खायला पण आपल्याला काय होतो, खूपच आनंद होतो. हे बघा, सर्वांच्या आवडते आहे फुगेवाला. फुगे फुगे तुम्हाला सर्वांना आवडतात ना? फुगे खेळायला सर्वांनाच आवडतं. आपण बागेमध्ये, यात्रेमध्ये बघतो फुगेवाले असतात आणि आपण नेहमी यात्रेत गेल्यानंतर फुगे आपण घेतो, बरोबर? फुगे काय असतात? विविध रंगाचे फुगे आपल्याला आकर्षित करत असतात. यामध्ये काही गॅसचे पण फुगे असतात, जे गॅसचे फुगे हे आकाशात वर जातात आणि वर जाताना आपल्याला खूप सुंदर असं दिसतात. ते खूप उंच उंच जातात, जिथपर्यंत आपली नजर जाणार नाही तेवढ्या उंच ते गॅसचे फुगे जात असतात. हे बघा, आपण आपल्या चित्रामध्ये बघितलं होतं डस्टबिन, कचरा कुंडी. बघा किती सुंदर सुंदर प्रकारच्या बागेमध्ये, स्टेशनवर अशा सुंदर प्रकारचे.
आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं, माझा खाऊ मला द्या. आणि आपण लगेच पटकन आपल्याला काय होतं, ती डस्टबिन बघितल्यानंतर आपल्याला आनंद होतो आणि आपण बरोबर तो कागद किंवा तो कचरा बरोबर त्या डस्टबिनमध्ये टाकतो आणि आपण आपल्या परिसराची, शाळेची, वर्गाची नेहमी स्वच्छता ठेवत असतो. हे बघा, पुढील चित्रात बघा, विद्यार्थी बघा त्या पिंजऱ्यावर, त्या याच्यावर, खेळणीवर उभे आहेत आणि ते काय करत आहेत, अतिशय त्या खेळणीचा, त्या पिंजऱ्याचा आनंद घेत आहेत. बरोबर. पुढचं चित्र बघा, अतिशय बगीचेमध्ये असे विविध प्रकारचे फुलं, झाडं जे काय करतात आपल्याला खूप छान वाटतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. असे विविध प्रकारचे रंगाचे फुलं आपल्याला बागेमध्ये दिसत असतात आणि आपल्याला फुलं आपल्याला नेहमी आवडतात. आपल्याला गजरा करण्यासाठी, देवाला वाहण्यासाठी, अशा हार बनवण्यासाठी आपण या फुलांचा उपयोग करतो आणि आपण अशी फुलं बघितल्यानंतर त्याच्याकडे नेहमी काय करतो, आकर्षित होत असतो. हे बघा, गार्डनमध्ये आजी आजोबा, आई बाबा हे काय करतात, फिरायला येतात. काय करतात, फिरायला येतात आणि तिथं आपलं एक निवांत क्षणी आपलं काय करतात, वेळ घालवत असतात. हे बघा, ही चिमुकली मुलगी तिच्या बाबांसोबत काय करते, बागेत फिरत आहे. हे बघा, बागेमध्ये, रेल्वे स्टेशनवर, सार्वजनिक ठिकाणी असे आपल्याला बसण्यासाठी बाक असतात. आपण गार्डनमध्ये नेहमी असे बाक बघतो. नाना नानींसाठी असतात, आई बाबांसाठी असतात, लहान मुलांसाठी असे बाक बसायला असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा जो व्हिडिओ आहे 2 मिनिटाचा, आपल्यासारखे चिमुकले मुले कसे गार्डनमध्ये खेळता आहेत ते तुम्ही बघा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा बागेमधला व्हिडिओ बघितला, तुम्हाला पण आठवण झाली असेल ना का आपण आपल्या आई बाबांसोबत कसं खेळायला जातो, आपल्या बहीण भावासोबत कसं खेळतो, बागेत कसं फिरतो, हे तुम्हाला नक्कीच आठवलं असेल. सर्वांनी व्हिडिओ बघितला, सर्वांना आवडला का? सांगा, आवडला का? हो म्हणा सर्वांनी. व्हिडिओ आवडला? हो, छान, सर्वांना आवडला, व्हेरी गुड. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आम्ही चित्र वाचतो हा घटक आज आपण शिकलो आहे. त्याच्यामध्ये चित्र पाहून चित्रासंबंधी 5 वाक्ये लिहा. आज घरी गेल्यानंतर तुम्ही आम्ही चित्र वाचतो हे चित्राचे अजून निरीक्षण करून त्यासंबंधी 5 वाक्य वहीवर लिहायचे आहेत आणि चित्र पाहून त्यावर आधारित एखादी गोष्ट सांगायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, रविवारी आपल्या आई-बाबांसोबत बागेत जाऊन आपल्या गमती जमती, आपले अनुभव आपल्या वर्गात मॅडम सरांना, आपल्या मित्रांना सांगायचे आहेत आणि चर्चा करायची आहे. समजलं? ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तर हा पाठ तुम्हाला कसा वाटला? आपल्या घरी जाऊन याचा अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.